CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
एक पेड माँ के नाम उपक्रम उत्साहात साजरा. जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कांद्री वस्तीचा एक अविस्मरणीय अभिनव उपक्रम. केंद्र शासनाचा एक पेड माँ के नाम हा उपक्रम काल दिनांक पंधरा जुलै रोजी मंचर केंद्राअंतर्गत जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कांद्री वस्ती येथे राबवण्यात आला. केंद्र प्रमुख प्रकाश महल्ले, सरपंच ममता किशोर बनसोड, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षा अमृता मडावी, कबीर ताकोद, पटेल बर्वे, ग्रामसेवक गेंदराज हिंगवे यांच्या प्रमुख उपस्थितीत शालेय परिसरात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांची वृक्षदिंडी काढण्यात आली. झाडे लावा झाडे जगवा, वृक्ष आमचा मित्र, कावळा म्हणतो काव काव, माणसा झाडे लाव असे फलक विद्यार्थ्यांनी हाती घेऊन जनजागृती केली. मुख्याध्यापक प्रशांत जांभूळकर सरांनी वृक्षारोपणाचं महत्त्व सांगितले, छान कविता सादर केल्या. यावेळी प्रामुख्याने अंगणवाडी सेविका सुजाता नागदेवे, गीता शेंद्रे, संगीता मेश्राम, शिक्षिका ज्योती जांभूळकर, पूजा मडावी, गौतमा राऊत, राजा कठवते, विमल मोहनकर, दीपाली गुरनुले व मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते. राहुल माणेकर सरांनी वृक्ष संगोपनाची शपथ विद्यार्थ्यांना दिली व आभार प्रदर्शन केले. गोड खाऊ वितरित करून एक पेड माँ के नाम उपक्रमाचा समारोप करण्यात आला. CT India News करिता तालुका प्रतिनिधी हर्षपाल मेश्राम, रामटेक.